नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण दिवाळीच्या फराळातील महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे करंज्या. आज मी खमंग आणि खुसखुशीत अशा करंज्या बनवतेय, तेही पटापट अशा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथे एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. हे जे तूप आहे ना एकदम कडकडीत असं झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर इथे मी 1 वाटी बेसन घालतेय. बेसन आपल्याला व्यवस्थित असं तुपावर भाजून घ्यायचं आहे. आजच्या ज्या करंज्या आहेत ना आपण झटपट अशा बनवणार आहोत, अजिबात वेळ लागणार नाही या बनवायला. इथे बेसनचा थोडासा रंग चेंज झालेला आहे, मग ह्याच्यामध्ये मी 1 वाटी रवा घालतेय. प्रत्येक वेळी काय केलं जातं, बेसन वेगळं भाजलं जातं, रवा वेगळा भाजला जातो. पण आपण झटपट अशा करंज्या बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा इथे बेसन भाजून घेतलं आहे. बेसन भाजायला ना वेळ जास्त लागतो आणि रवा भाजायला वेळ कमी लागतो. बेसन बऱ्यापैकी भाजत आलं ना की आतमध्ये रवा घालायचा. इथे रवा घालून झाल्यानंतर 1 चमचाभर मी तूप घातलेला आहे आणि मस्तपैकी खमंग होईपर्यंत आपल्याला बेसन आणि रवा एकत्र भाजून घ्यायचं. रवा आणि बेसन भाजत आलं ना की खमंग असा वास सुटतो आणि कलरसुद्धा चेंज होतो. आता मी आतमध्ये 1 वाटी सुक्कं खोबरं घालतीये. हे पण ह्या रव्याबरोबर व्यवस्थित, रवा आणि बेसनबरोबर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे सुक्या नारळाचं खोबरं असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, पटकन असं हे भाजलं जातं. खोबरं असं परतून घेतलं ना की आपला जो साठा जो आहे तो टिकायला मदत होते. चांगला महिनाभर हा साठा टिकतो आणि आपल्याला ज्यावेळी हव्या असतील त्यावेळी आपण ह्याच्यापासून करंज्या बनवू शकतो. तर इथे कढईमध्ये मी तीळ घालून घेते. 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि 2 चमचे काळे तीळ भाजणार आहे. हे सगळे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे परतून परतून आणि ह्या साठ्यामध्येच ओतून घ्यायचे. आता मी आतमध्ये 1 चमचाभर वेलची पावडर घालतेय आणि हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा. त्याच्यानंतर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि ह्या 1 वाटी गुळामध्ये आपल्याला हे सगळं जे सारण आहे हे घालून घ्यायचं. एकदम बारीक करायचं नाही आहे, फक्त मिक्स करायचं आहे. हाताने सुद्धा मिक्स केलं तरी चालेल, पण मी एकदा फिरवून घेणार म्हणजे व्यवस्थित असं मिक्स होणार आहे हे. मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर तीळ घातले तरीसुद्धा चालू शकतात. तर इथे करंजीचा साठा माझा बनवून तयार झालेला आहे. आता मी इथे पीठ मळायला घेते आहे. तर 1 वाटी मैदा घेतलेला आहे, हा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. आणि ह्या चाळलेल्या मैद्यामध्ये ना 1 चमचा भरून रवा घालते. एकदम बारीक जो चिरोटी रवा असतो ना तो घालून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. 2 चमचे तेल मी इथे एकदम गरम करून घेतलेलं आहे, एकदम गरम गरम असं आहे. हे या पिठावर ना ओतून घ्यायचं आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं. एकदम गरम गरम असल्यामुळे हात भाजू शकतो.
आणि थोडंसं असं थंड झालं, मिक्स करून झालं चमच्याने की हाताने मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित सगळ्या पिठाला इथे हे मोहन लावून घ्यायचं आहे. आता मी इथे पाणी घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला जसं जसं हवं तसं थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे हे माझं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता ह्याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला कमीत कमी अर्धा तास तरी बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे अर्धा तास झालेला आहे. पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आणि ह्या पिठाचे आहेत ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आपल्याला पुरीच्या आकारामध्ये हे लाटून घ्यायचं आहे. लावायला सुद्धा इथे मी मैदा घेतलेला आहे आणि या छोट्या गोळीला ना मैदा लावून व्यवस्थित असं लाटून घेते. अशाच प्रकारे इथे मी 5 ते 6 लाट्या लाटून घेणार आहे. आणि अशा प्रकारे मांडून ना आतमध्ये सारण घालून घ्यायचं. 1 ते 1.5 चमचा व्यवस्थित असं पुरेल, म्हणजे आपण आपली जेवढी लाटी असेल ना तेवढं सारण भरून घ्यायचं व्यवस्थित असं. मी इथे एक एक चमचा भरलेला आहे. आणि ही जी करंजी आहे ना ती व्यवस्थित अशी दुमडून घ्यायची, व्यवस्थित बंद करून घ्यायची आणि वरची कडा आहे ना ही कापून घ्यायची. ह्याला चिरणं म्हणतात. ह्या चिरणाने मी वरची कडा काढून घेतलेली आहे. अशा ह्या करंज्या आहेत ना ह्या पारंपरिक पद्धतीने मी बनवलेल्या आहेत. आता इथे एक मी ग्लास घेतलेला आहे. आपण ग्लासाच्या सहाय्याने एकदम साध्या सोप्या पद्धतीने पण करंज्या बनवणार आहोत, म्हणजे आपल्याला साचा वगैरे काही लागणार नाही. ग्लासला ना रबराच्या सहाय्याने एखादं कापड बांधून घ्यायचं. मी इथे रुमाल वापरलेला आहे आणि त्याच्यावरील जी आपली लाटी आहे ना ही ठेवून घ्यायची. ह्या अशा करंज्या आहेत ना बनवायला एकदम सोप्या पडतात. आपण लाटी कशीही लाटली ना तरी करंज्या एकदम सुबक अशाच होतात. तर इथे मी करंजीच्या वर व्यवस्थित असं पाणी लावून घेतलेलं आहे. इथे लावायला मी पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही दुधाचा वापर केला तरी चालू शकतं. तर साईडने पूर्ण गोल असं मी पाणी लावून घेतलं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने इथे मी ही करंजी बनवलेली आहे. ह्याच्यावर हवं असेल तर आपण आकार पण देऊ शकतो, पण मी अशाच ठेवलेल्या आहेत, अशाच खूप छान दिसत आहेत. आणि अशा पद्धतीने बनवल्या ना तर एकदम पटापट अशा करंज्या बनवून तयार होतात. आता मी इथे तेल गरम करत ठेवलेलं होतं. एकदम कडकडीत असं तेल अजिबात करायचं नाही. गोळा तेलामध्ये सोडला ना की लगेच वर येईल एवढाच फक्त गरम करून घ्यायचा आहे तेल. इथे मी सगळ्या करंज्या तेलात सोडून घेतलेल्या आहेत, लगेच वर आलेल्या आहेत. आणि असं तेल असलं ना की आपल्या करंज्या एकदम कुरकुरीत व्हायला मदत होते. खमंग अशा तळल्या पण जातात आणि वरचं आवरण जे आहे कवर ते व्यवस्थित असं कुरकुरीत व्हायला मदत होते. आता इथे मी ग्लासने बनवलेल्या करंज्या पण तळून घेते. ग्लासने बनवलेल्या करंज्या ज्या आहेत ना त्या सगळ्या एका मापाच्या होतात, दिसायला पण खूप छान दिसतात आणि किती टम्म फुगलेल्या आहेत तुम्ही बघूच शकता. आपल्या करंज्या एकदम मस्त अशा बनवून तयार झालेल्या आहेत. तर इथे माझ्या सगळ्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत एकदम पटापट अशा.
तर तुम्हीसुद्धा ह्या दिवाळीला ह्या करंज्या नक्की बनवून बघा. एकदम साध्या सोप्या करंज्या आहेत, जास्त वेळ अजिबात लागत नाही. मी एक मोदकसुद्धा बनवलेला आहे. आमच्याकडे कोकणात नुसत्या करंज्या केल्या जात नाहीत किंवा नुसता मोदक केला जात नाही. जर करंज्या बनवल्या तर एक मोदक करावाच लागतो किंवा जर मोदक बनवले तर एक करंजी तर बनवावीच लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.